नमस्कार, मी कीर्ती गायकवाड. स्वागत आहे आपलं iNews twenty eight मध्ये. चला तर मग जाणून घेऊयात महाराष्ट्रातल्या ताज्या घडामोडी.
खापा येथे गजानन महाराज प्रकट दिनानिमित्त पालखी आयोजन. नागपूर जिल्ह्यातील सावनेर तालुक्यातील खापा येथील विठ्ठल रुक्मिणी मंदिरात संत गजानन महाराज प्रकट दिनोत्सव साजरा करण्यात आला. विठ्ठल रुक्मिणी मंदिरातून पालखी काढण्यात आली. नगरभ्रमण करणाऱ्या या पालखीमध्ये शेकडो भाविक सहभागी झाले होते. खापा शहरात प्रत्येक चौकात चौकामध्ये भक्तांसाठी अल्पोहारचे स्टॉल लावण्यात आले होते. नरेंद्र महाराज सत्संग भजन मंडळ खापा व नंदापूर सत्संग भजन मंडळ यांच्या संयुक्त वतीने महाप्रसादाचे आयोजन करण्यात आले होते. आयोजनासाठी भुजंग भिंगारे, सुनील शेंडे, यमराज आष्टनकर, मोरेश्वर बळवाईक, राजू डेंगरे, यमराज केकतपुरे, नरेंद्र आष्टनकर, प्रशांत बारापात्रे, सचिन सुरकार, पुरुषोत्तम नागपूरकर, देवेंद्र मदनकर, भोजराज बोंदरे, विलास नागपूरकर, वंदना ठमके, हेमलता आष्टणकर, भाग्यलता नागपूरकर, चंद्रकला मुरकुटे, नामदेव हरडे, हेमंत ठमके, राजेश बोकडे, मिलिंद कापसे, कृष्णा धार्मिक, मनोज बुरडे, धीरज शेंडे, तुलशी श्रोते, सुशील बोकडे, देवेंद्र मारोतकर व खापा शहरासह परिसरातील नागरिक मोठ्या संख्येने उपस्थित होते. सावनेर तालुका प्रतिनिधी पुरुषोत्तम नागपूरकरची रिपोर्ट.